मंडळी, आणखीन एक अ, मुचंडी गावचे एक नेते शशिकांत पाटील आपल्यासोबत आहेत. तर अ, रमेश देवर्षी आणि शशिकांत पाटील ही जोडी म्हणजे या भागातली एक अ, मोठं राजकीय नेतृत्व आहे आणि युवा नेते आहेत. तर अ, या निवडणुकीमध्ये की अ, विरोधात जो उमेदवार आहे महाविकास आघाडीचा, तर अ, रमेश पाटील हे आहेत. तर तुमची पण ती भावकी आहे, तुम्ही पण पाटील आहात. तर अ, रमेश देवर्षी यांनी रमेश पाटलांच्या जातीय दाखल्याबद्दल एक शंका उपस्थित केली होती. तर नेमकं काय, म्हणजे ओबीसीमध्ये तुम्ही येताय कसं काय, काय विषय आहे?
हे बघा, आता मुचंडी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं निवडणूक चालू आहे. त्यामध्ये उमेदवार म्हणून आमचे मुचंडी जिल्हा परिषदचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माझे मित्र रमेश देवर्षे आणि पंचायत समितीसाठी आमचे वहिनी सुनीता अप्पासाहेब बेडगे हे रिंगणात आहे. आणि हा निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर आहे, जातपातीच्या मुद्द्यावर नाही. आणि ओबीसी तुम्ही बोला, ओबीसी ओबीसीवाल्यांचं रक्त पिण्याचं काम हा रमेश पाटील करायला लागला. ओबीसी सम आमच्या जिल्हा परिषदमध्ये ओपन झालं तर शशिकांत पाटील आणि ओबीसी झालं तर रमेश देवर्षी हा तिकीट फायनल होतं. सहा महिन्याच्या अगोदर ही आमदार साहेबांनी सांगितलं होतं. मतदारसंघात सगळ्याकडे ही चर्चा होती आणि हे आरक्षण ओबीसी पडल्यामुळं रमेश देवर्षीला आमदार साहेबांनी रिंगणात उतरले. मग आता रमेश पाटील ओबीसीमध्ये कसं येते, त्यांचं दाखला त्यांनी पुरावा आम्हाला द्यावा की त्यांचं सदुसष्ट पूर्वीचा काय त्यांच्याकडं प्रूफ आहे, हे जरा जन जनतेसमोर ओबीसीच्या लोकांसमोर त्यांनी दाखवावं, हे त्यांना मी विनंती करतो. आणि ही निवडणूक आमच्या आमदार साहेबांच्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवत आहोत. आमच्या गावाच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी ही निवडणूक आहे. आणि <clears throat> आमच्या आम्हाला ग्रामपंचायतीमध्ये मा तीन वर्षाच्या मागं सगळे गा गावानं पूर्ण गावच आमच्या पाठीमागं लागून चा चारशे पासष्ट लेडिंगनं लोकनियुक्त सरपंच आमच्या बहिणीला निवडून दिले. आता आम्ही त्याचं निवडून दिल्यावर आम्ही काही गप बसलो नाही. आमदार साहेब निवडून आल्यानंतर आम्ही गावाला दोन मंदिरं, पूर्ण नऊ मंदिर साहेबांनी तीर्थक्षेत्रामध्ये घालून जत तालुक्यामध्ये, त्यात आमच्यावर विशेष प्रेम असल्याकारणानं साहेबांनी दोन मंदिर, एक रामलिंगेश्वर आणि एक दरेश्वर मंदिरसाठी पाच पाच कोटीचा निधी आम्ही खेचून आणलेला आहे. आणि अजून त्या त्या सोडून आम्ही एक कोटी एकोणसत्तर लाखाची गावात कामं चालू आहे. काही वर्क ऑर्डर आहे, काही अजून चालू आहे, काही जिल्हा परिषद इलेक्शन झाल्यानंतर कामं चालू होणार आहे. आणि अजून आम्हाला गावाचं पूर्ण विकास, चेहरा मोहरा बदलायचा आहे. त्यासाठी रमेश देवर्षी हा युवक आहे आणि पूर्ण कायदा आणि सर्व जिल्हा परिषद, सर्व मंत्रालयापर्यंत त्याचं काम करायचे पूर्ण ताकदवान आहे.
त्यासाठी सर्व जनतेला माझं नम्र आव्हान आहे की जात पात विसरून सर्वांनी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजय करावं. आणि काल खासदार साहेबांचं च- प्रचार सभा झाली मुचंडीत, त्या सभेमध्ये अप्पाराय बिरादरांनी आम्हाला आई बहिणीवर शिव्या दिली, पण ते शिव्या त्यांचं मानसिकता राहिलेले नाही. त्यांना आता त्यांचं पायाखालची वाळू घसरलेलं आहे, त्यामुळं त्यांचं भाषा असं यायला लागलं. आम्ही काय तसली बा भाषा वापरणार नाही, आमची संस्कृती नाही तसली. आणि त्यांना मी एवढंच सांगू शकतो, आम्ही तुमच्यासाठी तुम्ही पाच पाच वर्षे सेटलमेंट राजकारण करून गावात जे काय गावाचं नुकसान केलं ते आम्ही पूर्ण बॅकलॉग पूर्ण भरून काढणार आहे. आणि तुम्ही पाच पाच वर्ष काय सेटलमेंटचं राजकारण करून गावाचं काय वाटोळे लावलं, घराघरात भांडलं लावले आणि <clears throat> त्यामुळं गावाचा विकास काही झाला नाही. आणि आत्ता त्यांनी त्यांचं स्वार्थापोटी एक झालेलं आहे, जातीचं काही विषय नाही. हे बघा साहेब, आम्ही पण रमेश पाटीलची भावकी आहे, परंतु रमेश पाटीलसारखा पदासाठी जात बदल आम्ही करत नाही आणि सुज्ञ मतदार त्याला स्वीकारणार नाही. त्याला या याला जिवंत उदाहरण म्हणजे मागील ग्रामपंचायत निवडणूक हे आहे. खोटी दाखला क काढून उभारलेला माणसाला लोक नाकारलेले आहे, ही जिवंत उदाहरण आहे. आणि हा मुचंडी जिल्हा परिषद ओबीसी पुरुषसाठी राखीव आहे, हा ओबीसीलाच मिळाला पाहिजे. ही आमच्या लोकांना आमचं जात त्या ओबीसीमध्ये येत नाही, त्यासाठी आम्ही रमेश देवर्षीला सर्व मतदार बंधू भगिनींनी त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे असे मी विनंती करतो.